काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लॉंग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मराठा समाजाचं
नाही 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 डबल होणार नाही. तुम्ही एकदा क्रम बघून घ्या.
आरक्षण मिळण्यासाठी
राष्ट्रवादी राष्ट्रवादी बोलताय.
महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून आंदोलन चालू आहे.
हा, आता नेक्स्ट याच्यामध्ये
आता सध्या महाराष्ट्रामध्ये आंदोलने चालू आहेत, मराठा तरुण रस्त्यावर उतरत आहेत. खरं तर मराठा समाजाची ती गरज आहे. आज शेतीची काय अवस्था आहे आपण सगळेजण पाहतोय. शेतीमालाला बाजार नाही, शेतीचं प्रमाण मराठा बांधवांमध्ये जे घराघरामध्ये कुटुंब वाढले आणि त्यामुळे शेतीचं प्रमाण कमी झालंय आणि आज मराठा समाज हवाल दिला आणि म्हणून
अपक्षाच्या नंतर भाजप राहुल आहेर बोलले ना, राहुल आहेर भाजप बोलले ना.
हे महायुती सरकार आणि सरकारच्या वतीनं हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे, याला एकमतानं सभागृहानं पाठिंबा दिलाय.
जयंत पाटील फार पूर्वी बोलले, तुम्ही एकदा यादी बघून घ्या. जयंत पाटील पहिले बोलले, बाबर नंतर बोलले. तुम्ही यादी बघून घ्या.
मी या निमित्तानं एकच सांगतो
हे बघा, क्रमप्रमाणे लिहिले क्रम चुकत नाही.
की जातनिहाय जनगणना करा. जर जातनिहाय जनगणना झाली तर मग ओबीसी बांधवांना जी आरक्षणाची भीती वाटते का आमचं आरक्षण कमी होतं का काय, किंवा इतरांना जे वाटतं आमचं आरक्षण कमी होतं काय, तर जातनिहाय जर जनगणना झाली तर जे काही कुणबी म्हणून ओबीसी मध्ये दाखल होणार आहेत त्या सगळ्यांची गणना होईल आणि त्या प्रमाणामध्ये आरक्षण दिलं पा दिलं जाईल किंवा त्याचा टक्का वाढवला जाईल.
हो, बाबर नंतर अपक्ष बोलले. हे बघा, पहिले भाजपचे नारायण कुचे बोलले, नंतर काँग्रेसचे विश्वनाथ कदम बोलले, नंतर राष्ट्रवादीचे जयंत पाटील बोलले, नंतर शिवसेनेचे अनिल बाबर बोलले, अनिल बाबर बोलले, अनिल बाबरच्या नंतर अपक्ष रत्नाकर गुट्टे बोलले, त्याच्यानंतर भाजपचे राहुल आहेर बोलले आणि आता काँग्रेसचे बाळासाहेब थोरात बोलले, त्यानंतर राष्ट्रवादीच्या किरण लहामटे इकडे अजितदादा
आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आरक्षण देणार आहे.
शिवसेना इकडे, शिवसेना शिवसेना इकडे.
त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
हो, तुम्हाला आता याच्यानंतर तुम्ही येणार. हो, या राऊंडमध्ये तुम्ही, या राऊंडमध्ये तुम्ही,
आदरणीय दादाही त्यांच्या बरोबर आहेत, परंतु तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहताय की इतक्या वर्ष ज्यांनी आरक्षण दिली नाही
या राऊंडमध्ये या राऊंडनंतर तुम्ही आहे. तुमचं याच्यानंतर पुढचे एक पुढच्या बसा बसा सर्व बसून घ्या.
त्यांच्यावर मात्र टीका होताना दिसत नाही, परंतु देवेंद्र फडणवीसावरती नको त्या खालच्या पातळीमध्ये टीका केलेली दिसते आहे आणि आरक्षण तर हाच माणूस त्या माध्यमातून देणार आहे.
शिवसेना इकडे आहे, सुनील प्रभू.
मग त्या याची जाणीव महाराष्ट्राला नक्की आहे, पण बाकी जे कोणी टीका टिप्पणी करते त्यांनी पण याची जाणीव ठेवली पाहिजे.
हो, आता बाबर साहेब बोलले ना, बाबर साहेबांनंतर पुन्हा इकडे येईल, इकडल्याच्या नंतर पुन्हा फिरून इकडले
याआधी दोन हजार एकोणीसच्या दरम्यान आरक्षण देण्याचा प्रयत्न नाही तर दिलंच होतं, परंतु त्यानंतर महाविकास आघाडी सरकार होतं आणि त्या काळामध्ये आरक्षण टिकू शकलं नाही.
संजय शिरसाट त्यांचं नाव घेतो, मग लांडे साहेब किंवा कल्याण ज्यांचं नाव वरती असेल, ज्यांचं नाव वरती असेल ते घेईल.
आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की हे महायुती सरकार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नातून मराठा समाजाला आरक्षण देणार, त्या भलेही केंद्राची त्यासाठी मदत घ्यावी लागली तरी चालेल.
देऊ देतो ना साहेब, सर्वांना देतो, तुम्ही लवकर ठरवून घ्या, लवकर ठरवून घ्या. अरे हो ना, हो ना, आहे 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 आपण आता काय करणार?
आता दुसरा प्रश्न आहे धनगर समाजाच्या आरक्षणाचा.
अरे बसा सर्व, बसा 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 सर्व जागेवर बसा यार, जागेवर बसा.
धनगर समाजाचं जे आरक्षण आहे, तर आज जे काही खेळी म्हणून म्हटलं जात आहे की धनगर आणि धनगड एकच आहे, मग नागपूरची स्पेलिंग शेवटला डी लावून नागपूर का नाही झालं?
आता नाही, आता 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 नंतर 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 असं नंतर असं देता येत नाही, असं देता येत नाही, असं नियमाप्रमाणे देता येत नाही. तुम्हाला नंतर देतो.
अहमदनगरचं स्पेलिंग लावून शेवटला ना अहमदनगरचं अहमदनगर का नाही झालं? किंवा नांदेडचं स्पेलिंग शेवटला नांदेड का झालं नाही? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या तीनशे बेचाळीसाव्या कलमानुसार आदिवासींना आरक्षण दिलं.
बसा बसा.
त्या आरक्षणामध्ये ज्या जमाती आहेत त्याच्यात छत्तीसावी जमात आहे धनगड. महाराष्ट्रात एकूण सत्तेचाळीस जमाती आहेत, त्यातल्या जो दोन तीन जमाती लोप पावल्यात, आज पंचेचाळीस चौवेचाळीस जमाती आहेत. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर हे आरक्षण दिलं, जर घटनेमध्ये धनगड म्हणून उल्लेख आहे आणि आपण म्हणताय धनगडाचं स्पेलिंग मिस्टेक होऊन र झालं, तर मी परत एकदा सांगतो, नागपूरची स्पेलिंग नागपूर का नाही झाली किंवा नांदेडची स्पेलिंग नांदेड का झालं नाही? याचा अर्थ बाबासाहेब जो देशात जगामध्ये सर्वात हुशार व्यक्ती म्हणून ज्याची गणना आहे त्यांच्याकडनं ही चूक होणे नाही. आणि म्हणून धनगड आणि धनगर हे एक नाही आहेत आणि धनगड बांधव हे आदिवासी समाजामध्ये येऊ शकत नाही. त्यासाठी टाटा इन्स्टिट्यूटनं एक अहवाल तयार केला होता. दोन हजार अठरा साली हा अहवाल तयार झाला, हाही आतापर्यंत सभागृहापुढे आला नाही. हा अहवाल पुढे आणावा. दुसरी गोष्ट, जर हे आरक्षण संविधानानुसार दिलेलं आहे तर संविधानानुसार जर हे आरक्षण दिलंय तर तो आमचा आदिवासींचा हक्क आहे.
रोहित पवारजी आपण बसा, जागेवर बसा. रोहित पवारजी बसून घ्या, बसून घ्या.
आणि म्हणून आदिवासींमध्ये आदिवासींमध्ये धनगरच काय पण कुठल्या इतर समाजाला कुणालाही आरक्षण देऊ नये.
कल्याणकरजी, कल्याणकरजी बसून घ्या. हो बालाजीराव,
धनगर समाज त्यांची संस्कृती वेगळी आहे, आदिवासींची संस्कृती वेगळी आहे. आणि तुमच्या आदिवासी हे मातृसत्ताक पद्धतीनं आपली कुटुंब व्यवस्था चालवत आहे. आतापर्यंत आदिवासी भागामध्ये धरणं झाली, सगळी धरणं आदिवासी भागात आहेत, आदिवासी विस्थापित झालेत. आता मी तुम्ही मला एक सांगा की आदिवासींना पाण्याचा हक्क किती आहे हो? आजही माझा आदिवासी बांधव पिण्याच्या पाण्यासाठी वनवन करतोय. मुख्यमंत्री पेयजल योजनेतून तो प्रश्न आता कदाचित सुटणार आहे. दुसऱ्या जमिनी आमच्या बुचाडल्या गेल्यात, आमच्या गरिबीचा फायदा घेऊन, आमच्या अज्ञानाचा फायदा घेऊन जमिनी बुचाडल्या गेल्यात. आज तर नवीन प्रश्न तयार झालाय, काही ठिकाणी आदिवासींच्या मुली विकत घेतल्या जात आहेत, त्यांच्या गरिबीचा फायदा घेऊन इतरत्र दलाल नेऊन लग्न लावतायत. आणि आता तुमच्या आरक्षणावरती डोळा. अरे ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधानानुसार आरक्षण दिलंय, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधानिक आरक्षण दिलंय त्याला कुणी हात लावू नका. इथं जर बाबासाहेबांचं खरं तर उपकार मानतो, बाबासाहेब जन्माला आले म्हणून मी या सभागृहात आलो, नाहीतर इथं आमची अवस्था काय असती जर त्यावेळेला आरक्षण दिलं नसतं तर मला वाटतं पायऱ्यांवर पण आम्हाला कोणी उभं राहू दिलं नसतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आदिवासींचं आरक्षण आरक्षणाचं संरक्षण करणं हे तुमचं काम आहे. ह्या निमित्तानं धनगर बांधवांना नक्की आरक्षण द्या, पण स्वतंत्र आरक्षण द्या, आमच्यापेक्षा जास्त सवलती द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. पण ही आदिवासी एक संस्कृती आहे, आमच्या सत्तेचाळीस जमान्याचा एक वारसा आहे आणि म्हणून आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावू नका ही ह्या निमित्तानं विनंती करतो. परत एकदा जर आदिवासी बांधवांना भीतीचं वातावरण आहे सगळीकडे आदिवासींचं की सगळे उठताय, एवढे मोर्चे, आदिवासींचे मोर्चे, धनगर बांधवांचे मोर्चे, इकडं मराठा बांधवांचे मोर्चे, इकडं तो भटका समाज, बेलदार, ही सगळी मंडळी आहे, नंदीवाले, मदारी, ह्या सगळ्यांचे मोर्चे. महाराष्ट्रात अशांत वातावरण आहे, पण त्याच्यातून मला खात्री आहे की हे महायुती सरकार, आदरणीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री शांततेनं महाराष्ट्रामध्ये सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न करताय आणि सगळ्यांना जातीनिहाय जनगणना करून प्रत्येकाला प्रत्येकाचं आरक्षण देतील आणि शांतता प्रस्थापित करतील. म्हणून विरोधकांनी जे काही बोललं जात आहे की तुम्ही दिलेल्या आश्वासनांचं काय झालं, आश्वासनांचं काय झालं, मग तुम्ही याच्या आधी आश्वासनं दिली त्याचं काय झालं? आज मराठा समाज फक्त देवेंद्र फडणवीसांवरती नाराज आहे का? आणि देवेंद्र फडणवीसांना असा किती कालावधी भेटला मागचे पाच वर्ष आणि आत्ताचे दीड दोन वर्ष, मग याच्या आधी याचं खरं खापर कुणावर फोडलं पाहिजे? आणि म्हणून मराठा समाजालाही मी महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करतो की ह्या निमित्तानं जो दोषी आहे त्याला नक्की तुम्ही जाब विचारा, पण विनाकारण कुणाचे रस्ते अडवू नका, कुणाची हेळसांड करू नका. महाराष्ट्रामध्ये जो उद्योग व्यवसाय चालू आहे, महाराष्ट्र जो सगळ्या जाती गुन्ह्या गोविंदांना लाभतायत, ते सगळे एकत्र राहिले पाहिजे. आणि जे बारा बलुतेदार ओबीसी समाज आहे त्यांच्यावरही कुठं अन्याय होणार नाही, कारण जे कुणबी आहेत ते ओबीसी मध्ये जाणार आहेत आणि जे कुणबी नाही आहेत त्यांना मराठा समाजाचं टिकणारं स्वतंत्र आरक्षण भेटणार आहे. आणि त्यासाठी राज्य सरकार हे महायुती सरकार प्रसंगी केंद्रामध्येही त्यांना मदत मागायची वाटली तर ती मागितली जाईल. त्यामुळं संभ्रम न निर्माण करता जे काही चाललंय एकमतानं आज जे कोणी आरक्षण देणार आहेत त्या नेतृत्वाच्या मागे उभं राहा, कधीतरी त्यांच्याबद्दल चांगलं बोला. आणि धनगर समाजाला माझी विनंती आहे, धनगर आणि आदिवासी कधीच एकत्र येऊ शकत नाही. त्यामुळं तुम्हाला जे काही स्वप्न कुणी दाखवत असेल तर ही सगळी खोटी स्वप्न आहेत. तुम्ही सावध व्हा. आमच्यापेक्षा आदिवासींपेक्षा मोठं आरक्षण घ्या, मोठ्या सवलती घ्या, आमचं काहीच म्हणणं नाही. परत एकदा मला बोलण्याची संधी दिली, मनापासून मनापासून अध्यक्ष तुमचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.